असं चालू ठेवायचं, असं जवळ करायचं, असं आणायचं, मस्त शूटिंग काढायची.
शूटिंग नंबर एक नाही.
यूट्यूबला दाखवतो मग तुम्हाला मी.
हां.
हो मग ते गोटा उचला.
हो हो उचल.
हा, नारळ ठेवा, पाणी गिनी टाकून पूजा करा.
आणि टाक तिथं पाणी, तिथंच नारळ पुरून टाकायचं. मेन लावून तिथं आता लाव मम्मी.
जरा साफसूफ करून लावू जा अगरबत्ती.
काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
ती अशी एक बावन आहे उभी, ती बावनी ती बसते मग दुसरं काही.
हां.
ते पॉईंटापेक्षा हे पॉईंट चांगलं आहे मामा.
शो का?
हम्म.
बर.
बावन मोठी आहे, त्याची मस्त बसते.
हो.
तर नमस्कार मित्रांनो, कॅमेरा आणला का जवळ? इकडे आणखी जवळ
हा नीट नीट नीट
दिसायला का?
दिसायला का?
ना.
पुढे जरा पुढे इथे
हां हां
ये पुढं,
पुढे राहायचे.
बाय.
ये इथं पूजा दाखव जरासं.
पूजा दाखव ना. हां बस बस बस.
चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपला मेक इन इंडिया मशीनचा दौरा कनेरगावच्या बाजूला एक देवठाणा आणि तोंडगाव या गावामध्ये आपले एक महिन्याचा जवळपास सर्वे चालू आहे. तर एका महिन्यामध्ये आपण इथं तीस पस्तीस लोकांना बोरं दिलेले आहे. तीस पस्तीसपैकी सात आठ बोरांनी बोर लोकांना घेतलेले आहे. तर ते सात आठ बोरं बी सगळे हिट सुपरहिट झालेले आहे, सगळ्याला पाणी लागेल आहे आणि जे काय बाकीचे राहिलेले आहेत ते कामाची फुरसत काढून घेणार आहेत. तर आज आपण आलो इथं रवी जाधव मामा आपले तोंडगावचे आहेत, गोटे साहेबाचे जवळचे मित्र, त्याच्या शेतात आपण एक बोर पॉईंट आणखी दिलेला आहे देवठाण्याच्या परिसरामध्येच. तर या बोरला तीन ते साडेतीन इंची पाणी एक दोनशे आणि अडीचशेच्या जवळपास लागणार आहे. तर ह्या बोरचा जो काही रिझल्ट येईल ते तुम्हाला आपण दाखवण्याचा प्रयत्न करू, कारण या कनेरगावच्या आजूबाजू परिसरामध्ये आपले तीस पस्तीस बोरं लोकांना दिले आपण, त्यापैकी सात आठ बोरांना पाणी चांगलं हिट लागलेलं आहे आणि बाकीचे घ्यायचे राहिलेले आहे. तर त्याचं बी व्हिडिओ तुम्हाला एकेकांना आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. हे रेल्वे पटरीच्या बाजूला एक शेत आहे मामाचं, तिथं आपण पॉईंट दिलेलं आहे. यांचे दोन चार पॉईंट आपण पहिले काढलेले आहेत, गोटे मामाचे सात आठ पॉईंट काढलेले आहेत. त्या दोन दिवसात मशीन चालू होईल, त्यावेळेस आपण तुम्हाला दाखवू की निकाल काय लागलाय काय नाही ते. जरा चौकट फिरव, ते बाबाला दाखव.
ए मला नको दाखवू, मला नको दाखवू, मला नको दाखवू, मला नको दाखवू.
कापून टाक.
ते कुठे नारळ बाबा साराम ते ते चटीतलं नारळ, ते टकली
नाही मामा झाले फेमस.
पाहिजे तिथंच असेल ना पाहिजे तिथे.
नारळ कुठे?
हे काय इथं आहे ना,
करू का बंद?
हा सेव्ह करून टाका.
शेव.